नमस्कार आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संयुक्त महाराष्ट्र मिरजमध्ये जोरदार स्वागत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर येथे संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला त्यानंतर आज सकाळी माननीय आमदार त्रिद्रीस नायकोडे यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून प्रस्थान केले यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेब पुतळ्यास अभिवादन करण्यात आले हजरत मीरासाहेब दर्गा मिरज येथेही भेट देण्यात आली पुढे लक्ष्मी मार्केट मिरज मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास मिरज येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन करण्यात आले यावेळी प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री विष्णू माने प्रदेश सरचिटणीस माननीय श्री लतीप तांबोळी प्रदेश सरचिटणीस माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी सांगली शहराध्यक्ष माननीय श्री पद्माकर जगदाळे कार्याध्यक्ष माननीय श्री जमेल बागवान अतर नायकवडी महिला शहराध्यक्ष राधिका हार्गे मिरज विधानसभा अध्यक्ष माननीय श्री महादेव दबडे उपाध्यक्ष हर्षल सावंत माननीय शंकर गायकवाड तालुका अध्यक्ष श्री देवजी साळुंखे राजू शेख अमित सनके स सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे नियोजन माजी नगरसेवक अतहर इतरिस नायकवडे यांनी केले अर्धराज्य न्यूज चॅनलला